Pune जिल्ह्याला मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा बसलाय. Ambegaon तालुक्यामध्ये रात्रभर जोरदार पाऊस झालाय. शेतीला अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलंय. उत्तर Pune जिल्ह्याला मुसळधार पावसाचा जोरदार तडाखा बसलाय. संपूर्ण रात्रभर या परिसराला मुसळधार पावसानं झोडपलंय. शेतांना अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलं असून पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दरम्यान नुकसानग्रस्त शेतातून याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
उत्तर Pune जिल्ह्याच्या शिरूर, Ambegaon, खेड, जुन्नर तालुक्याला संपूर्ण रात्रभर मुसळधार पावसाने झोडपलं आहे. मी सध्या शेत शिवारात आलेलो, आपण या ठिकाणी पाहू शकता मुसळधार पावसाने शेतांना अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. आपण या शेताची जर परिस्थिती पाहिली तर या शेतात शेतकऱ्याने गवारीचं पीक लावलेलं होतं, मात्र हे गवारीचं पीक पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे आणि गवारीचं पीक हे करता संवेदनशील पीक असतं. या पिकाला जर पाणी जास्त प्रमाणात झालं तर या पिकाची मुळकूज होऊन पीक खराब होत असतं. आपण हे शेतात जर पाहिलं तर आता सध्या पाणी साचलेलं आहे आणि हे पाणी जर सवसरेल, जशी उन्हाची ताप पडेल तसे हे पीक जळून खराब होणार आहे, त्याचा सुद्धा शेतकऱ्याला फटका बसणार आहे. उत्तर Pune जिल्ह्यातील आपण परिस्थिती पाहिलं तर ज्या भागात दुष्काळाची परिस्थिती होती त्या भागात हा पाऊस पोषक वरदान ठरलेला आहे, तर ज्या भागात शेतकऱ्यांनी पिके घेतलेली होती त्या पिकांना कुठेतरी फटका बसलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याची खरं तर या ठिकाणी आपण परिस्थिती पाहिली तर नुकसान झालेली परिस्थिती पाहायला मिळत आहे. ओढ्या नाल्यांना पूर आलेल्या, संपूर्ण रात्रभर झोडपलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकरी कुठेतरी सुखावलेला आहे, तर कुठे चिंताग्रस्त झालेली परिस्थिती सध्या उत्तर Pune जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee Media, Ambegaon, Pune.